नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चूली. लेखक देवा झिंजाड. विरह वाळवंट आणि कर्मवीर. निकालाचा दिवस उजाडला. मला तमाशाच्या वेडानं ह्यावेळी दगाफटका बसणार असं गावातली बरीच लोकं म्हणत होती. आई मात्र नेहमीप्रमाणे रोजंदारीवर गेली होती. निकाल जाहीर झाला. मी चांगल्या मार्कानं पास झालो आणि नुसतं पासच झालो नाही तर वर्गात पहिला नंबर आला. बोलणाऱ्यांची तोंडं गपगार पडली. मी प्रगती पुस्तक घेऊन आनंदाच्या भरात पळत पळत आईला भेटायला रानात निघालो. ती रामडोहाला बांधण बांधणीच्या कामावर गेली होती. डोक्यावर भला मोठा दगड घेऊन चाललेल्या आईला आडवा जाऊन एकदम मोठ्या आवाजात मी आनंदानं सांगू लागलो, आई मी पास झालो बरं का ग, आणि मपला पहिला नंबर बी आलाय. अरे वा, आज तुवा बाप असता तर त्यांना लई आनंद झाला असता र. तिच्या डोळ्यातलं पाणीही बोललं. मला असं वाटलं होतं की निकाल ऐकल्यावर आई डोक्यावरचा दगड पटकन खाली टाकून मला कुशीत घेऊन माझ्या डोक्यावरून हात फिरवन, माझा मुका घेईन, पण तसं झालं नाही. तिनं डोक्यावरचा दगड लांबच्या बांधणीजवळ नेऊन टाकला आणि मग मला जवळ घेतलं. डोक्यावरून हात फिरवला. मी तिच्या पाया पडलो. मी पळत आल्यामुळं माझ्या कपाळावर आलेला घाम पदरानं पुसत ती म्हणाली, बाळा तू पास झाल्याला समजल्यावर आपल्या डोक्यावरचा दगड आता हलका झाला र. आपण या काय बी करू पण तूही साळा मातूर खुटवायची नाही आता. व्हय आई, आपण या लई काम करू. आईचा आशावाद माझ्या पंखात अजून बळ करून गेला. मी पास झाल्यावर तिनं कधीच पेढे वाटले नाहीत. ती नेहमी म्हणायची, आपण या मेहनत करायची आणि लोकांना का बरं पेढं वाटायचं. बांधणीवाल्या मालकाचा आवाज आल्यावर आई पुन्हा कामाला लागली. मी घरी आलो. अळकुटीच्या खूप मोठ्या हायस्कूलमध्ये आपल्याला जायला मिळणार, आपला वर्ग कुठल्या मजल्यावर असेल ह्या विचारानं माझी तहानभूक हरवून गेली. माझा ल्योक अळकुटीला शाळेला जातोय असं आई लोकांना अभिमानानं सांगल. कर्मवीर जयंतीला खटारगाडीतून मिरवणूक निघल, त्यात आपण बसलेलो असू. ह्या सगळ्या विचारांनी स्वप्नांनी माझा अख्खा दिवस आनंदात घालवला. आई संध्याकाळी थोडीशी लवकर घरी आली. वाण्याकडून आत पाव साखर आणली. माझ्या तोंडात साखरेचे चार दाणे टाकले. इयत्ता पहिलीपासून तिनं पहिल्यांदाच मला पास झाल्यावर साखर खायला दिली. तुरीच्या घोगऱ्या केल्या. जेवता जेवता गप्पा झाल्या. कधी नव्हे तेवढी आई आज आनंदी दिसत होती. जेवल्यावर झोपायच्या आधी तिनं पुन्हा बारकं गड गाडगं चिमणीच्या उजेडात आणलं. मला त्यातले पैसे मोजायला सांगितले. मी तिला म्हणालो, अगं आई, कालच मोजल्यात ग, तीस रुपये आणि वर अडीच रुपये साचलेत.
अरे बाळा, आपल्याला लई पैसे लागतील र पुढच्या साळला, असं मला सायबा म्हणत होता रानात. आई काळजीनं म्हणाली. होय आई, पहिल्यांदा चाळीस रुपये भरावा लागतील. पुस्तकाचा सट दीडशे रुपयाचा होईन. वया वेगळ्या, चड्डीबंडीचा खर्च वेगळा लागल. मला पण संजू सांगत होता. अरे मग करू मला काहीतरी आपुन्या, झोप आता तू. आई नेहमीपेक्षा जास्त काळजीच्या स्वरात बोलत होती. ती लवणली. एरवी दोन मिनिटात गाढ झोपणारी आई त्या दिवशी मात्र पाच पाच मिनिटाला कूस बदलत राहिली. तिला झोप लागत नव्हती आणि मलाही. मीही विचार करून करून थकलो होतो, तरी मलाही झोप लागत नव्हती. ती दिवसभर राबूनही तिला डोळा लागत नव्हता. तिनं फक्त नावालाच भुईला अंग लावलं होतं. मला तिच्या काळजीचं कारण माहिती होतं. मलाही झोप लागत नाही असं आईला वाटू नये आणि तिच्या चिंतेत अजून जास्त भर पडू नये म्हणून मी फक्त डाव्या कुशीवर वळून डोक्यावर गोधडी घेऊन आतल्या आत जागाच होतो. सगळी आळी चिडीचूप झाली होती. फक्त झाडांच्या पानांची सळसळ तेवढी ऐकू येत होती. अचानक घरातल्या नीरव शांततेचा भंग करणारे हुंदके माझ्या कानावर येऊ लागले. तेव्हा मला डुलका लागून गेला होता. मी त्या हुंदक्यांनी जागा झालो. शेजारी पाहिलं तर आई नव्हती. आजूबाजूला पाहिलं तर ती दिसेना. मी गोधडीवर उठून बसलो. तेव्हा आई जात्याच्या पाळूला पाठमोरी रडत असताना मला दिसली. माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. मी पटकन जाऊन तिला बिलगलो. तिनं मला उराशी घट्ट कवटाळलं. हुंदके देत आसवं ढाळू लागली. मलाही रडू आवरना. मीही स्पुंदू लागलो. मला तर काहीच समजना की तिला नेमकं काय झालंय. विचारायचं धाडसही होईना. ती माझ्या देखत शक्यतो कधी रडत नव्हती. रानावनात जाऊन ती रडायची हे मला माहिती होतं. हळूहळू आम्ही दोघंही भानावर आलो. मी तिला विचारलं, काय झालं गं आई तुला? कामावर कोणी काही बोललं का गं तुला? दुखात आहे का गं आई? तू ही पाठ दाबून देऊ का गं आई? बोल ना गं. आई नुसती माझ्याकडं बघत होती. बोल ना गं आई, मला लय वाईट वाटतंय गं तू अशी रडल्यावर. काय नाही रे बाळा, काय नाही झालं. चाल चाल झोपू आपुन्या. पदरानं आम्हा दोघांचे डोळे पुसत ती बोलली. आम्ही गोदडीवर पुन्हा आडवं पडलो. मी आईकडं तोंड करून पुन्हा विचारलं, सांग ना गं आई, काय झालं तुला रडायला? बाळा, तुला साई पतूर मी जीवाचं रान करून कसं तरी साळा शिकवली र. पण आता एवढ्या लांब तुला पायी पायी साळाला पाठवायचं म्हणल्यावर माया मोरं लई मोठा पेच उभा राहिलाय. काय करावं ते सुचत नाही. आई कौलांकडं बघत बोलत होती.
आई, नको ग जीवाला खाऊ. मी आता मोठा झालोय. मी पहिल्यापेक्षा जास्ती काम करू लागन तुला. तिचं डोळं पुसत मी तिला धीर दिला. नाही र बाळा, एवढं सोपं नाही र शिक्षण. इथवरच तुला कसं तरी आणलंय. त्यातच आपल्या त्या शेळ्यांच्या कर्जाने मी पार हैराण होऊन गेली आहे र. आजोर तुला जीवाच्या वरचढ काम करून शिकवले, पण इथून पुढं माया म्हाताऱ्या जीवाला काम होईन की नाही हे सांगता येत नाही र. आई आगतिकपणे बोलत होती. तिच्या अशा बोलण्यानं माझ्या डोळ्यातून हळूहळू येणारं पाणी वाढू लागलं. दोन्ही डोळ्यातले अश्रू गालावर उघडू लागले. मी फक्त हुंदका न देता रडत होतो. मला तर खूप शाळा शिकायची होती, पण आईच्या म्हणण्याप्रमाणे इथून पुढे शिकता येणं आता शक्य नाही असं वाटत होतं. त्याचं मला खूप वाईटही वाटत होतं आणि आईच्या अशा हात पाय गाळून बसणाऱ्या विचारांचा रागही येत होता. काय बोलावं आणि काय नाही हे दोघांनाही सुचत नव्हतं. आता पुढं काय ह्या एकाच विचारानं ती रात्र झपाटली होती. रात्रभर डोळ्याला डोळा लागलाच नाही. तरी आईनं पहाटच अंथरूण सोडून स्वतःला जात्यावर दळायला घेतलं. सुपातून बाजरी घेऊन मूठ मूठ जात्यात टाकू लागली. जातं हे तिच्यासाठी मन हलकं करण्याचं जवळचं जिवलग साधन होतं. तिच्या लहानपणापासून जातं तिला बापासारखं कायम साथ देत आलं होतं. तिच्या जीवाला सगळ्यात जास्त समजून घेण्यात जात्याचा वाटा फार मोठा होता. ती नेहमीप्रमाणे रीती होऊ लागली. पंढरीला जाया वाट लागती सराट्यांची ग सईबाई, ग सईबाई. सांगते देवा तुला सोबत मराठ्याची ग सईबाई, ग सईबाई. संग सोबत मराठ्याची ग सईबाई, ग सईबाई. तुकोबाच्या पालखी भवताली घोड न्याहार चरती ग सईबाई, ग सईबाई. मला पंढरीच हाय लई याड ग सईबाई, ग सईबाई. नंदी पाभारीच सोड ग लवकर सईबाई, ग सईबाई. आकाडी एकादशी विठ्ठल माझ्या त्या देवाची ग सईबाई, ग सईबाई. रुक्मिणी लावी शिड्या वाघाटीच्या येला लाग बाई सईबाई, ग सईबाई.
मपल्या लेकाला घे पदरात ग सईबाई ग सईबाई. मपला इठ्ठल गेला देवा घरी ग सईबाई ग सईबाई. रुक्मिणी एकली देवळात एकादस सोडते ग सईबाई ग सईबाई. मपल्या वाट्याची सुख मपल्या बबूला दे ग सईबाई ग सईबाई ग सईबाई ग सईबाई. तिच्या अशा आर्जवी ओव्यांनी मला गोधडीवर पडल्या पडल्या पुन्हा एकदा भरून आलं. घामाघूम अंगानं ती बराच वेळ तशीच दळण दळीत राहिली. आधी आमच्या घरचं आणि नंतर शेजारपाजारचं दळण तिनं दळायला घेतलं. तिचं हे नेहमीचं होतं. दुसऱ्यांची दळणं दळून दिल्यावर एका पायलीला चार भाकरीचं पीठ मिळायचं. तिची कंबर फार दुखायची, तरी पहाट उठून तिचा हा नित्यक्रम कधीच बंद झाला नाही. मी कितीही सांगितलं तरी ती ऐकायची नाही. रात्रभर आईबद्दल काहीबाही विचार करणारा मी तिच्या ह्या जात्यावरच्या काळजाला पीळ पाडणाऱ्या ओव्यांनी मात्र विरघळून गेलो. पुन्हा गोड झालो. रात्री काहीच झालं नाही. अशा आविर्भावात आम्ही दोघंही कामाला लागलो. सकाळी सकाळी शिरोळे गुरुजी घरी आले. मी तांब्या भरून पाणी दिलं, बसायला पोतं टाकलं, त्यांच्या पाया पडलो. पाण्याचा घोट घेताना गुरुजी आईला सांगू लागले, पारूबाई, तू यावाला पोर लई हुशार आहे. तू त्याच्या साळत खंड पडून देऊ नको. त्याला चांगलं शिकव. आता जवळ इथं होता तवर आम्ही सांभाळून घेतला, पण आता इथून पुढं मोठ्या हायस्कूलला जाणार, त्यामुळं जास्ती खर्च येणार, पण त्याला इलाज नाही. गुरुजी असं बोलल्यानं मला तर खूप आनंद झाला, पण आईच्या चेहऱ्यावर मात्र काळजी पसरली. तिला काय बोलावं ते सुचना. शिरोळे गुरुजी म्हणजे आमच्या कुटुंबासाठी फार मोठा आधार होता. त्यांना पितळीत कोरा चहा देत आई म्हणाली, व्हय गुरुजी, तुमचं लई उपकार झालेत आमच्यावर. आम्ही कधीच विसरणार नाही तुम्हाला. उपकार बिपकार काही नाही हो, पोरगं हुशार होतं तुमचं, म्हणून आम्ही सगळं तु त्याच्या मदतीला धावून येत होतो. चांगलं शिक बरं का बाळा, चला येतो मी आता, असं म्हणून गुरुजी निघाले. त्यांच्या पाठमोऱ्या देहाकडे बघत बघत मी आणि आई पुन्हा पुढच्या शिक्षणाच्या काळजीत बुडून गेलो. माझा पहिला नंबर आला म्हणून गावातली बरीच मंडळी घरासमोरून येता जाता मला आवर्जून विचारत होती, चौकशी करत होती. नेहमी जवळून गेलं तरी ढुंकून न पाहणारी माणसं त्या दिवशी मात्र पुन्हा पुन्हा प्रत्येक विषयात पडलेले मार्क विचारत होती. सातवीत पास होणं फार मोठी गोष्ट होती. वर्गातली पोरं घरी येऊन गेली होती. कोंडीबा हे सगळं बघत होता. कुत्सितपणे वट्यावर बसून रोजंदारीवर निघालेल्या आईकडं पाहून बोलू लागला, जणू काय वाघच मारलाय का काय हिच्या कार्ट्यानं, तवा एवढा शहाजूकपणा चालवलाय सकाळपासनं. भाऊजी, जर मपल्या लेकराचं कौतिक नसल करता येत तर नका करू, पण नावं तरी नका ठेवू. आईनं त्याला सुनावलं. नको लई गमजा मारुवली, पुढं साळाला जायची लायकी आहे का तुमची? खिशात नाही दाना आणि ह्यांना बाजीराव म्हणा. कोंडीबानं आमच्या दोघांच्या रात्रीपासून झालेल्या जखमेवरची खपली खसकन ओढून काढली. आईला प्रचंड राग आला. माझ्याही हाताच्या मुठी आवळल्या गेल्या. आई माझ्याकडं बघून मोठ्या आवाजात म्हणाली, मी आपल्या लेकाला शिकवीन नाही तर काय बी करीन, पण तुमच्या कार्ट्यासारखं चौथीतूनच नापास होऊन घरी नाही बसला मपल्या लोक. झालं तेवढं लई झालं माया लेकाचं शिक्षण. हे ऐकून कोंडीबा मनात येईल ते आणि तोंडाला येईल ते काही बाई घाण बकत सुटला. आईनं त्याच्याकडं दुर्लक्ष केलं. ती तिथून निघून गेली. मीही झिपरीला आणि तांबडीला घेऊन रानातून निघून आलो. दिवसभर रानात मन रमवलं. कधी एकदा अळकुटीला जाऊन आठवीच्या वर्गात प्रवेश घेतोय असं माझ्या जीवाला झालं होतं. आई मला आठवीच्या वर्गात घालण्यासाठी काहीतरी करील याची मला खात्री होती. पण आपणही काहीतरी खटपट केलीच पाहिजे असा विचार करून आपण काय काय काम करू शकतो हे बोटानं मातीत लिहून काढलं. संध्याकाळी घरी आलो. आईला काहीच बोललो नाही. असेच चार पाच दिवस गेले, पण आईची काहीच हालचाल दिसेना. तेव्हा मी तिला विचारलं, आई कवा ग जाऊ मी अळकुटीला? बाकीची पोरं जाऊन आठवीला प्रवेश घेऊन पण आली ग. अरे पैशाचं काहीच जमून येईना र. सगळ्या क म्या उसण्या पैशासाठी हात पसरून पाहिलं, पण कुणीच पैसा देईना. आई हतबल होऊन बोलली. माझा तर गळाच दाटून आला. नेमकं काय बोलावं तेच मला सुचना. मी आईला सुचवलं, आई मग मामा का जाऊन बघ ना, आपण काम करून फेडून टाकू समद पैसं. नाही र बाळा, मामा का कसलं आल्यात एवढं पैसं? त्योच त्याचं पोट भरायला मुंबईला जाऊन दुसऱ्याची धुनी धुवून जगतोया. ती मला समजावीत होती. मग कसं काय करायचं ग आई? एखादी शेळी इकू आपुन्या. मी सहज बोललो. अरे बाळा, मग इकू झिपरीला, ती झाली म्हातारी. आई सरपण तोडता तोडता बोलली. झिपरीला विकावी लागणार म्हणून मला खूप वाईट वाटलं. मी थोडा रागातच आईला म्हणालो, आयावडे मग त्या तांबडीला इकू ना. अरे एक तर ह्या दुष्काळामुळं कुठंच रोजंदारी मिळेना आणि तशी बी झिपरीला आता करडं होणार नाहीत. तांबडी गाभण हाय, झाली चार करडं तर थोडं पैसे तरी होत्याल आपल्याला.
आईनं तिची बाजू मांडली, पण माझं समाधान झालं नाही. मी नाराज झालो. उठून तिच्यापासून लांब जाऊन मुंजाबाच्या पारावर जाऊन बसलो. तीही काहीच बोलली नाही. त्यानंतर एका मोठ्या वाळलेल्या लाकडावर कुऱ्हाड घालता घालता थोड्या वेळानं मला म्हणाली, जाऊन दे, मरून दे, लोकाची पोरं तर नापास होत्यात, तू तर सातही पास झालंय वया, लई झाली वला आता शाळा. तू या मामाला सांगून तुला ममईला कुठेतरी चिकटून द्यायला सांगते. तिचं असं बोलणं माझ्या काळजावर कुऱ्हाड मारल्यासारखं घाव करून गेलं. मला काय बोलावं तेच सुचना. डोक्यावर असलेलं पिंपळाचं झाड आपल्या अंगावर पडतंय की काय असं क्षणभर वाटून गेलं. अनवाणी पायातल्या कुरपांची वर्तुळं सलत सलत मोठी होऊ लागली आहेत आणि मी वेदनेनं विव्हळत आहे अशी माझ्या मनाची अवस्था झाली. मी तिला काहीच उत्तर न देता झाडावर चढलो. त्याच्या भल्या मोठ्या खोडात जाऊन खाली मान घालून मुसू मुसू लागलो. जसं आई रानात जाऊन रडायची तसं ते खोड माझं नेहमीचं रडायचं ठिकाण होतं. मी मनात विचार करू लागलो की स्वतः निरक्षर असूनही माझ्या शाळेसाठी एवढ्या खस्ता खाऊन मला इथवर शाळा शिकवणारी आई आज अशी एकाएकी हरल्यासारखी का बोलत आहे? इथून पुढं सुद्धा जर मी शिकलो तर आईला दुसऱ्याच्या रानात गुरासारखं राबावं लागणार नाही हे आईला कसं कळत नाहीये? आईला कसं सांगू मी आता की मला खूप शिकायचंय, मला खूप वाचायचंय, मला त्या नाला बिल्डिंगवर येणाऱ्या साहेबासारखं पॅन्ट शर्ट घालून हातात छत्री घेऊन रुबाब करत फिरायचंय. आईला मी कसं सांगू की आपल्या घरात लाईट घ्यायची आहे? आईला कसं समजून सांगू की तिच्या अंगावर असणाऱ्या याच्या त्याच्याकडून मागून आणलेल्या चार रंगाच्या तुकड्याचं लुगडं नेसायचं बंद करून शिरोळे गुरुजींच्या बायकोसारखं चांगलं रंगीत लुगडं घ्यायचंय. आईला आता कसं समजून सांगू की आपली गरिबी गाडी ही दया दारिद्र्याच्या दलदलीतून बाहेर काढायची? कसं सांगू, कसं सांगू? विचार करून करून डोकं फुटायची वेळ आली होती. आईनं सरपण तोडून घरातही नेलं. दिवसही मावळला, भाकर कोड्यासही झालं, तरी मी खाली उतरलोच नाही. आईनं मला हाक मारली तरी मी खाली उतरलो नाही. खूप अंधार पडल्यावरच घरात गेलो. एक गोदडी घेऊन एका कोपऱ्यात खुरमुंडी करून आल ओल्या डोळ्यांनी बसून राहिलो. आईनं जेवायला हाक मारली. मला नाही भूक, मी पडल्या पडल्या रागातच उत्तरलो. चाल वला, नको मनाला लावून घेऊ एवढं, चाल घे घास तुकडा खाऊन लवकर. नको मला, तू खा भाकर, पुन्हा रागातच बोललो. मला बी नाही मग भूक, बस तसाच तू, मी बी नाही जेवत, असं म्हणून आईनंही गोदडी घेऊन अंग टाकलं. मी तिच्या शेजारी झोपायला गेलो नाही. तिनंही मला बोलावलं नाही. लहानपणापासूनच ती माझे फार लाड करत नव्हती. रुसलो बिसलो तर फार मनधरणी करायच्या भानगडीत ती कधीच पडत नव्हती. त्यामुळं मी आपोआप कणखर बनत चाललो होतो ह्याची तिला जाणीव होती. ती मुद्दाम तशी वागत होती. माझी सहनशक्ती वाढत राहावी यासाठी ती कायम कठोर वागत आली होती.
रात्रभर मी एका कोपऱ्यात पडून राहिलो. कधी डोळा लागत होता तर कधी जाग येत होती. डोळ्यासमोर फक्त पुढची शाळा शिकायची एवढाच विचार घुमत होता. एरवी गाढ झोपणारी आईसुद्धा सारखी कूस बदलत होती. मला तिचं वाईटही वाटत होतं अन रागही येत होता. माझ्या पोटात कावळे कोकलत होते. निम्म्या रात्री मला मात्र भूक सहन होईना. मी उठून टोपल्याजवळ गेलो. कोरडी भाकर हातात घेऊन खाऊ लागलो. तर समोरच दिवसभर काम करून दमून भागून उपाशी तापाशी झोपलेल्या आईला पाहून मी हातात घेतलेली भाकर पुन्हा टोपल्यात टाकून तिच्या शे शेजारी जाऊन झोपलो. काहीच बोललो नाही. तिनं माझ्या अंगावर हात टाकून जोराचा हुंदका दिला. दोघंही अश्रूत बुडालो. रात्र दुःखात सरली, तरीही आईवरचा राग कमी झाला नाही. सकाळीच उठून मी पिराच्या डोंगराला गेलो. तिकडंच पिराजवळ दिवसभर बसून राहिलो. येणाऱ्या जाणाऱ्या माणसांनी पिराला ठेवलेला मलिदा कुत्र्यांनी खायच्या आतच खाऊन घेतला. संध्याकाळ झाली की घरी निघालो. असाच दिनक्रम सलग दोन दिवस चालू ठेवला. आईला वाटलं मी काहीच खात नाही म्हणून तीही उपाशीच कामाला जाऊ लागली. तिसऱ्या दिवशी तिला रानात काम करता करता चक्कर आली. तेव्हा तिथल्या गोल साडीवाल्या कमलताईनं आईच्या तोंडावर पाणी मारून तिला उठवलं आणि विचारलं, काय झालं ग पारूबाई, पार सुकून गेलीस आणि चक्कर कशी काय येते या तुला? तेव्हा आई सोबत कामाला जाणारी सक्कूबाई तिला हळहळत सांगू लागली, आव हिनं तीन दिवस झालं काहीच खाल्लं नाही. अगं बया, का ग पारूबाई, काय झालं, का खाल्ली नाही भाकर? कमलताईनं काळजीनं विचारलं. तेव्हा आई सांगू लागली, अव माया पोराचा साळत पहिला नंबर आलाय, पण त्याला आता पुढचं साळा शिकवायचं मला काय जमायचं नाही. अव एवढ्या लांब साळाला जायला साधी चप्पल घ्याया आपल्या पैसा नाहीत आणि इथून मोरच्या साळाचा खर्च मला कसा झेपायचा? अगं बया, मग त्यामुळे भाकर खाईना का काय तू? कमलताई बोलली. नाही अव, माया पोराने ही गोष्ट लई मनाला लावून घेतली. दिस उगल्यापासनं पिराच्या तिकडे जाऊन बसतोय, काहीच खात नाही का पित नाही, मायाशी बी बोलत सुधीक नाही. आता तुम्हीच सांगा बाई, मी तरी काय करू? आमच्या गरिबीला आग लागली या. आई कळवळून सांगत होती. सगळी गोष्ट कमलताईच्या लक्षात आली. तिला खूप वाईट वाटलं. ती आईला धीर देत म्हणाली, नको काळजी करू वली, होईन काहीतरी. मी आपल्या वडिलांना पत्र पाठवून त्यांना विचारिते की एक गरीब मुलगा आहे, त्याला तुम्ही शाळा शिकवान का? आणि त्या बदल्यात तो मुलगा तुमच्या घरची सगळी कामं करेल. जर ते हा म्हणले तर मग त्याच्या शाळेचा प्रश्न मिटला म्हणून समज. चाल उठ, खाऊन घे भले कोरभर भाकर. आईच्या जीवात जीव आला. तिनं अर्धी भाकर खाल्ली. त्या दिवशी ती लवकर घरी आली, पण मी मात्र घरी आलो नव्हतो, म्हणून ती मला बघायला पिराकडं आली.
मी कवठाच्या झाडाखाली रुसून बसलो होतो. मला पाहिल्या पाहिल्या तिनं लांबूनच आनंदानं जोरात हाक मारली, अय पोरा, अरे तुया साळचं काम झालं बरं का, चाल उठ घरी जाऊ. तिचे हे शब्द ऐकून रडून रडून कोरड्या पडलेल्या माझ्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. पिराच्या कबरीवर टाकलेल्या हिरव्या चादरीचं लुगडं करून आईला नेसवून तिचा सत्कार करावा की काय असं माझ्या मनाला वाटलं. आई जवळ आली. तिनं पिराला हात जोडले. माझ्या डोक्यावरून हात फिरवला. आम्ही तिथून घरी निघालो. चालता चालता मी आईला विचारलं, कोणी दिलं ग पैसं? उद्या जाऊ का मग मी अळकुटीला? कोण देत असतंय बाबा, अळकुटीला नाही जायचं तुला साळला. पण कुठलं काय नो गाव हाय त्या कमलताईच्या माहीर जायचं, तिकडं जायचंय तुला, आईनं आनंदानं सांगितलं. आई, पण मी तुला सोडून कुठं बी जाणार नाही बरं का. असं करू नाही बाळा, आपल्या दुबळवाडीला आग लागली आहे र, नाही तर एकुलता एक गुडघ्या एवढा कोंब मी कशाला बरं एवढ्या लांब लोकाच्या घरी धाडील. पण आई, पण बिन काही नाही. एक ध्यानात ठेव, जर तू चांगली शाळा शिकलास तरच तुझ्या जिनगानीला अर्थ आहे, नाही तर मग जलमभर शेपटाच मोडाव्या लागतील बघ तुला. आई माझी मनधरणी करता करता जीवनाचं कटू वास्तव सांगत चालली होती. पण आई, मला तिकडं तुया बिगार करमणार नाही ग. करमन वला, एकदा साळत गेला की करमन. मपली आठवण आली की लई काम करायचं बघ. कामात मन रमवू रमवू मी आजोर लई दुःख गिळल्यात. सवताला कामाला जुपलं की आपलं मन दुसरा काय बी विचार करत नाही वला. मी आशयीत जगत आले बघ, तसंच तुआ बी जगायचं. आई मला जे समजून सांगत होती ते सगळं पटत होतं. शिक्षणासाठी काहीही करायची आणि विरहाच्या वाळवंटात स्वतःला होळपून घ्यायची तयारी आम्ही दोघांनी सुरू केली होती. माझा आनंद गगनात मावत नव्हता. घरी येऊन आई आणि मी रात्री एकाच पितळीत खूप जेवलो. त्यानंतर मी जोमाने काम करू लागलो. आई प्रत्येक संकटातून आपल्याला बाहेर काढतेच म्हणून तिच्याविषयीचा आदर अजून जास्त वाढला. कमलताईनं पाठवलेल्या पत्राला आठ दिवस होऊन गेले तरी उत्तर काही आलं नव्हतं. आईच्या मनात सारखी धाकधूक चालू होती. ती सकाळ संध्याकाळ तिला जाऊन विचारत होती. अधेमध्ये मीही चक्कर मारून चौकशी करत येत होतो. आठवीच्या पोरांकडे जाऊन आठवीची पुस्तकं पाहून घेत होतो. माझा जीव सारखा वरखाली होत होता. तोवर मी सगळ्या मित्रांना सांगून टाकलं होतं की मी खूप मोठ्या शाळेत आणि खूप लांब जाणार आहे. हे सांगून खूप दिवस झाले तरी काहीच हालचाल दिसेना, म्हणून पोरंही मला चिडवत होती. राहून राहून माझ्या मनात प्रश्न पडत होता की माझे फक्त समजूत काढण्यासाठी आणि मी उपाशी राहू नये म्हणून आईने मला खोटं तर सांगितलं नसेल ना. म्हणून तसं मी एक दिवस आईला विचारलंही, तेव्हा ती आधीच खूप चिंतेत असल्यानं माझ्यावर खूप खवळली. शेवटी पंधरा दिवसांनी पत्राला उत्तर आलं. त्या पत्रात लिहिलं होतं, कमलास अनेक आशीर्वाद. तुझी खुशाली कळाली. इकडं आम्ही सगळे खुशाल आहोत. तू पत्रात लिहिल्याप्रमाणे संबंधित मुलाला शाळा शिकवायला आमची काहीच हरकत नाही. पण त्या बदल्यात त्यानं शेतातलं सगळं काम करावं, शेळ्या सांभाळाव्यात, घरची दारची कामं करावीत. त्या बदल्यात त्याला दोन वेळचं जेवण आणि वह्या पुस्तकं मिळतील. परंतु त्याला लागणारा कपडा लत्ता मात्र त्याच्या आईनंच पुरवावा. तसंच घरात काही चोरीमारी केली, पडेल ती कामं जर ऐकली नाहीत किंवा गावात भांडण बिंडण जर केली तर लगेचच त्याला घरातून हाकलून पुन्हा गावाला त्याच्या आईकडे पाठवण्यात येईल. हे सगळं मान्य असेल तरच तसं कळवावं आणि त्याला इकडं घेऊन यावं. मी शिरूरपर्यंत येईल, तू तिकडून इथपर्यंत येणे कळावे. तुझे वडील सु ग बोंडे. पत्र मीच वाचून दाखवलं. त्यावेळी कमलताई मला गावातल्या सगळ्या देवाहून अधिक मोठी वाटली. मी तिच्या पाया पडलो. माझा आनंद गगनात मावना. पण पत्र ऐकून आईच्या डोळ्यात मात्र काळजीचे गर्द ढग गोळा झालेले मला दिसले. ती काही बोलली नाही. क्षणभर पसरलेल्या शांततेचा भंग करत कमलाताई म्हणाली, बघ पारूबाई, माया बापानी तर आता त्याचा वकार पटव आपल्याला पाठवलाय. आता तुम्ही मायलेक पुढचं काय ते ठरवा. व्हय ग, एक उसासा टाकून आई बोलली. आईच्या मनात नेमकं काय चाललंय हे मला कळत नव्हतं. कमलताईचा निरोप घेऊन आम्ही तिथून घरी निघालो. आई दररोज सारखं काम करत नव्हती. तिचं कशातच लक्ष लागत नव्हतं हे माझ्या लक्षात येत होतं. आईच्या मनात उठलेल्या काहुराला थोपवू नये असं मला सारखं वाटत होतं. पण सरपण तोडता तोडता ती आधीच तुटलेल्या लाकडावर सुद्धा जेव्हा फटके घालतच राहिली तेव्हा मला समजलं की ती शून्यात हरवली. कुऱ्हाडीचा एखादा फटका हिच्या पायावर बसू नये म्हणून मी पटकन पुढे जाऊन तिच्या हातातली कुऱ्हाड माझ्याकडे घेऊन तिला विचारलं, आई काय झालं ग नेमकं तुला? पत्र आल्यावर तुला तर लई आनंद व्हाया पाहिजे होता, पण मी पत्र वाचून दाखवल्यापासून तू जीवाला घोर लावून का ग बसलेस? काय नाही र बाळा, आई तोडलेल्या सरपणाकडे बघत आतल्या आत तुटू लागली. मग कमलाताईला व्हय नाही न सांगताच तू घरी कशी काय ग आली? मी काळजीच्या स्वरात विचारलं. काय नाही र बाळा, आळकुटी गाव थोडं जवळ होतं, पण एवढ्या दोनशे कोस लांबच्या गावाला तुला साळला पाठवायचं मग आपल्या जीवावर आलंय र. रांजणावर झाकण ठेवताना तिनं खरं कारण उघडं केलं. तिच्या अशा बोलण्यानं माझ्या आनंदावर पुन्हा पाणी पिसर फिरलं. माझा कंठ दाटून आला. चिमणीत रॉकेल किती आहे हे बघता बघता मी आईला हळू आवाजात विचारलं, अगं आई, मला बी नाही करमणार तुया बिगार, पण आता काय करी ती सांग तूच.
अरे बाळा, तू एकुलता एक वानिकिनीचा ल्योक हाय मपला. तुवा बाप गेल्यावर तुया तोंडाक पाहूनच म्या मपला जीव जगवलाय र. इथं माया मोरं कळना कोंडा खाऊन कसा बी वाडी लावीन मी, पण तिकडं जर तुया जीवावर काही परसंग गुदरला तर कोण बघन बरं तुला? अगं आई, पण मग मपली साळा कशी होणार ग इथं राहून? इथं आपलं सकाळचं भागलं तर संच्याला काय खायचं ह्याची काळजी लागून राहिली या. मी समजुतीच्या स्वरात बोललो. ते बी हाय र बाळा, तू या साळासाठी तर मपला जीव तुटतोय र. नाही तर कुठली आई पोटच्या पोराला एवढ्या लांब लोकाच्या घरी पाठवीन बरं? अगं आई, मी राहील वली नीटनेटका, त्यांच्या घरातली समधी कामं करीन, चांगला अभ्यास करीन, नको वली काळजी करू मपली. आईच्या काळजावरचा काळजीचा धोंडा थोडासा हलका करीत मी बोललो. बघू वला. स्पष्ट होकार न देता बोलत बोलतच आई लाहोर आळीनं कोणाच्या तरी घरी गेली. थोड्या वेळानं पुन्हा माघारी आली. भाकर टाकली. मी दोन तीन घास खाऊन हात धुवून गोधडी टाकून तोंडावर पांघरून घेऊन झोपलो.